स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
अरे चल चल
आता बघतो तुझ.
चल निघ बाहेर.
ए
चल निघ. दामत आहे. चल चल.
रायगड जिल्ह्यातील नेरळजवळील दामत गावात घडलेल्या या मध्यरात्रीच्या घटनेमुळे सोशल मीडियावर सध्या तापलेलं वातावरण आहे. हिंदू मुस्लिम समाजात तणाव निर्माण करण्याचा काही समाजकंटकांचा प्रयत्न उघडकीस येत असताना नेरळ पोलिसांनी तातडीनं हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. तर घटना समजून घेऊयात. दिनांक 11 मे रविवार रोजी सकाळच्या धुंद 5 वाजता गोहत्या होणार असल्याची माहिती मिळताच गोप्रेमी आणि पोलिसांचं एक पथक गावात दाखल झालं. पण गावात पोहोचताच त्यांना स्थानिकांनी घेरलं. एक क्षणासाठी वातावरण तापलं. नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे यांनी संयमानं आणि हुशारीनं परिस्थिती हाताळली. दोन्ही समाजाच्या प्रमुखांना विश्वासात घेत शांतता प्रस्थापित करण्यात आली. मात्र खरी गोची सुरू झाली ती त्यानंतर सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमुळे.
ए
चल निघ. दामत आहे. चल चल.
मग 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 काय?
गावाच्या बाहेर चल.
ए चला रे.
हे व्हिडिओ चालू कर.
जाऊ तिकडे, चल, आम्ही करतो.
व्हिडिओ चालू कर. व्हिडिओ चालू कर. हे व्हिडिओ चालू करा. ये रे. सर, असं जर असेल तर सांगा.
साहेब, दमदाटी नाही, दमदाटी नाही पाहिजे साहेब इथे.
आमच्यावरती दमदाटी होते सर.
साहेब, नाही पाहिजे इथे दमदाटी.
आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला विचारतात का हे गावात?
गावामध्ये नाही होणार. त्यांच्या बापच आहे का गाव?
त्यांचंही नाही किंवा आपले नाही. थांबा तुम्ही शांत.
नाही सर, तुम्ही असं शांत सर, आमच्यावरती अटॅक तुम्ही त्यांना का नाही बोलत सर?
नाही साहेब, आम्हाला नका शांत करू. त्यांना शांत करा. त्यांना का नाही बोलत तुम्ही?
त्यांना केलं ना.
नाही सर, तुमच्या समोर मला दादागिरी करतात, मला धक्का मारतात ते.
नाही सर, असं नाही. असं नाही सर, दादागिरी करतात, तुम्ही बघत बसता का सर?
वकील आहे, वकील.
त्यांना पण सांगितलं.
काहींनी ती व्हिडिओ क्लिप वेगवेगळ्या दृष्टिकोनातून सादर करत समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रकार सुरू केलाय. यामुळेच पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय, कृपया भडकाऊ पोस्ट टाळा, शांतता राखा. या सगळ्या गोंधळात एक गोष्ट मात्र स्पष्ट दिसते. कर्जत तालुक्यात आजही अनेक नागरिकांमध्ये सौहार्दाची भावना टिकून आहे. परंतु काहीच मोजक्या नागरिकांकडून समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न होतोय. अशा परिस्थितीत पोलिसांनी एक पाऊल पुढे टाकत शांतता बिघडवणाऱ्या पोस्टना नाही म्हणूया असं ठामपणे म्हणत शांतता राखण्याचं आवाहन केलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.